सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस, सोमवार. हा दिवस मकर राशीच्या लोकांसाठी आयुष्यातील अनेक विस्कटलेले धागे पुन्हा एकत्र आणणारा, जबाबदाऱ्या आणि भावनांमध्ये समतोल साधायला शिकवणारा आणि मनाच्या खोल थरात दडलेली ताकद पुन्हा एकदा जाणवून देणारा ठरणार आहे. सकाळी जाग आल्यापासूनच आजचा दिवस नेहमीपेक्षा थोडा वेगळा असल्याची जाणीव होईल. मनावर कोणताही अनामिक ताण नसेल, पण विचार मात्र खोल असतील. आज तुम्ही एखाद्या गोष्टीकडे वरवर न पाहता तिच्या मुळाशी जाण्याचा प्रयत्न कराल. हेच तुमचं बलस्थान ठरेल. मकर राशीचा स्वभाव मुळातच शिस्तप्रिय, मेहनती आणि वास्तववादी असतो. तुम्ही स्वप्न पाहता, पण त्या स्वप्नांना जमिनीवर उभं करण्याची क्षमता तुमच्यात असते. आजचा दिवस याच गुणांना अधोरेखित करणारा आहे. काही काळापासून तुम्ही जे कष्ट घेत आहात, जे प्रयत्न करत आहात, त्याचा थेट परिणाम आज लगेच दिसेलच असं नाही, पण मनाला एक खात्री मिळेल की आपण योग्य मार्गावर आहोत. आजचा दिवस तुम्हाला धीर देणारा आहे, घाई न करता पुढे जाण्याची शिकवण देणारा आहे. कामाच्या क्षेत्रात आज थोडी जास्त जबाबदारी तुमच्यावर येऊ शकते. काही मकर राशीच्या लोकांना असं वाटेल की सगळी कामं आपल्यावरच येत आहेत, इतर लोक फक्त आदेश देत आहेत. पण आज परिस्थितीकडे रागाने न पाहता समजूतदारपणे पाहिलत तर तुम्हाला कळेल की ही जबाबदारी म्हणजे तुमच्यावर ठेवलेला विश्वास आहे. वरिष्ठ किंवा सहकारी आज तुमच्या शांत स्वभावाची, निर्णय क्षमता आणि सातत्याची दखल घेतील. काही ठिकाणी तुम्हाला एखादा कठीण निर्णय घ्यावा लागू शकतो, जो सर्वांना लगेच आवडेलच असं नाही, पण पुढे जाऊन तोच निर्णय योग्य ठरेल. आर्थिक बाबतीत आजचा दिवस सावध पण सकारात्मक आहे. खर्च आणि बचत यामधील समतोल आज प्रकर्षाने जाणवेल. काही मकर राशीच्या लोकांना घर, जमीन, वाहन किंवा दीर्घकालीन गुंतवणुकीबाबत विचार सुरू होऊ शकतात. आज लगेच निर्णय घ्यायची घाई करू नका, पण या विचारांना पूर्णपणे दुर्लक्षही करू नका. आज मनात आलेले आर्थिक विचार पुढील काही दिवसात स्पष्ट रूप घेऊ शकतात. एखादा जुना आर्थिक प्रश्न, रखडलेले पैसे किंवा विसरलेला व्यवहार आज पुन्हा समोर येऊ शकतो आणि त्यावर तोडगा काढण्याची संधी मिळेल. कौटुंबिक आयुष्यात आज भावना आणि जबाबदाऱ्या यांचा सुंदर मेळ दिसेल. मकर राशीचे लोक अनेकदा आपल्या भावना मनातच ठेवतात आणि बाहेर फारसं व्यक्त करत नाहीत. पण आज घरातल्या एखाद्या व्यक्तीशी बोलताना तुम्ही थोडे अधिक मोकळे व्हाल. घरातल्या एखाद्या जुन्या विषयावर जो टाळला जात होता, आज शांतपणे चर्चा होऊ शकते. ही चर्चा वादात न बदलता समजूतदारपणाकडे जाईल, कारण आज तुमच्यात ऐकण्याची आणि समजून घेण्याची तयारी असेल. घरातल्या ज्येष्ठ व्यक्तींचा सल्ला आज फार मोलाचा ठरू शकतो. प्रेमाच्या बाबतीत आजचा दिवस मकर राशीसाठी थोडा संयमी पण खोल भावनांचा आहे.
जे लोक नात्यात आहेत त्यांना आज आपल्या जोडीदाराकडून मोठ्या शब्दात प्रेम व्यक्त झालेलं दिसणार नाही, पण छोट्या छोट्या कृतीतून काळजी आणि आपुलकी जाणवेल. तुमचं नातं आज दिखाऊ रोमॅन्टिक नसेल, पण त्यात स्थैर्य आणि विश्वास असेल. जे लोक अजून एकटे आहेत त्यांना आज एकटेपणाची जाणीव वेदनादायक वाटणार नाही, उलट स्वतःसोबत शांत राहण्याचा आनंद मिळेल. आज तुम्ही स्वतःला प्रश्न विचाराल की आपल्याला खरं तर नात्यात काय हवं आहे, आणि हा प्रश्न पुढील काळासाठी फार महत्त्वाचा ठरेल. आरोग्याच्या बाबतीत आज शरीरापेक्षा मनाकडे अधिक लक्ष देण्याची गरज आहे. शारीरिकदृष्ट्या फार मोठा त्रास नसला तरी मानसिक थकवा जाणवू शकतो. सतत जबाबदारा पेलताना इतरांसाठी मजबूत दिसण्याच्या नादात तुम्ही स्वतःकडे दुर्लक्ष करता, हे आज जाणवेल. थोडी विश्रांती, शांतता आणि स्वतःशी संवाद आज अत्यंत गरजेचा आहे. आज शक्य असेल तर मोबाईल, बातम्या, सोशल मीडियापासून थोडा वेळ दूर राहा. शांत संगीत, एखादं पुस्तक किंवा फक्त एकांतात बसणंही आज मनाला खूप दिलासा देईल. आध्यात्मिक आणि मानसिकदृष्ट्या आजचा दिवस मकर राशीसाठी विशेष आहे. आयुष्य म्हणजे फक्त कर्तव्यांची यादी नाही, तर त्यामागचा अर्थ काय आहे, हा प्रश्न आज मनात येईल. तुम्ही आयुष्यात खूप काही साध्य केलं आहे किंवा साध्य करण्याच्या मार्गावर आहात, पण त्याचबरोबर मन शांत आहे का, हा प्रश्न तुम्हाला विचार करायला लावेल. आज एखादी छोटी घटना, एखादं वाक्य किंवा कुणाचा अनुभव तुमच्या मनावर खोल परिणाम करू शकतो. आज तुम्हाला कळेल की नियंत्रण म्हणजे सगळं आपल्या हातात ठेवणं नाही, तर जे आपल्या हातात नाही ते स्वीकारणं सुद्धा आहे. सामाजिक आयुष्यात आज तुम्ही फार गोंधळात पडणार नाही. गरज नसताना लोकांमध्ये मिसळण्यापेक्षा तुम्ही निवडक लोकांबरोबरच वेळ घालवायला प्राधान्य द्याल. तुमचा हा शांत, स्थिर स्वभाव आज इतरांना देखील आधार देणारा ठरेल. एखादी व्यक्ती आज तुमच्याशी मन मोकळं करून बोलू शकते, कारण तिला वाटेल की तुम्ही न्याय न करता ऐकून घ्याल. आणि खरंच आज तुम्ही ऐकणारे असाल, बोलणारे कमी असाल. एकूणच सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीसचा सोमवार मकर राशीच्या लोकांसाठी बाह्य गडबडीपेक्षा अंतर्गत स्थैर्य देणारा दिवस आहे. आज फार मोठ्या घोषणा, नाट्यमय घटना किंवा अचानक बदल दिसणार नाहीत, पण मनाच्या आत एक ठामपणा निर्माण होईल. आजचा दिवस तुम्हाला शिकवेल की यश म्हणजे फक्त पुढे जाणं नाही, तर स्वतःशी प्रामाणिक राहून योग्य गतीने आणि योग्य दिशेने चालत राहणं आहे. आज तुम्ही जे शिकलात, जे जाणवलं, ते पुढील काळात तुमच्यासाठी मजबूत आधार ठरेल.